दावीद पुत्र नीतिसूत्र लिहितो मनुष्यानं कशा पद्धतीनं आचरावं याकरिता. आपण मागच्या रविवारी नवा अध्याय शिकलो आणि आपण पाहिलं की किती सुंदर त्यानं त्या नव्या अध्यायामध्ये परमेश्वराच्या ज्ञानाची थोरवी गायली. आज तो शहाण्यांबद्दल सांगत आहे की कोण शहाणा आहे, कोण सात्विक आहे, कोण सरळ आहे आणि कोण मूर्ख आहे. तो काय म्हणतो पहिल्या वचनामध्ये, मुलगा शहाणा तर म्हटले त्यानं, तर काय म्हटले, बाप सुखी. मुलगा शहाणा तर कोण सुखी? बाप. बाप काय म्हणतो, माझा मुलगा शहाणा आहे, चांगला आहे, माझ्या मुलाचं कल्याण झालं, तो चांगल्या नोकरीला आहे, तो आनंदी आहे. आणि पुढे काय म्हटलं त्यानं, मुलगा मूर्ख तर बापाला दुःख होत नाही असं त्याचा म्हणायचा अर्थ नाही. पण काय म्हटलं, बाप काय म्हणतो, मरू दे त्याला, तो काय ऐकत नाही, त्याचे त्याच्या कर्माचे भोगतो भोगतोय, आम्ही आम्ही काय त्याच्याकडे लक्ष देत नाही. काय म्हटलंय, मुलगा शहाणा तर बाप सुखी आणि मुलगा मूर्ख तर काय म्हटलंय, आई दुःखी. आणि म्हणून पवित्र शास्त्र सांगतो, देवाच्या प्रिय मंडळीनं, देवाच्या प्रिय लेकरांना, देवाच्या लोकांना जे शहाणपण आहे ते आम्हाला सांगितलंय, ते निवडून घ्यायचं आहे. कोणी म्हणू नये उद्या की मला माहित नव्हतं, कोणी म्हणू नये मला सांगितलं नव्हतं, कोणी म्हणू नये मला शिकवलं नव्हतं. ज्यांना शाळा नाही शिकवली ते असं म्हणतात की आमच्या आईबापानं आम्हाला शाळेत नाही घातलं म्हणून आज आम्हाला दिसून सुद्धा आम्ही आंधळे आहोत, आम्हाला नाही वाचता येत. कुठे जायचं तर त्यांना दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं. अहो, ही बस कुठे चालली जरा मला सांगाल का? किंवा अंदाजाने म्हणतात की लाल रंगाची बस बरोबर तिकडे जाते, पिवळी जात नाही, त्या रंगावर ते चालतात. पण असं म्हटले मुलगा शहाणा तर बाप सुखी आहे. आणि पवित्र शास्त्र सांगतं आमच्या स्वर्गीय बापाबद्दल सुद्धा तेच म्हटले, आम्ही देवाचं मूल आहोत. जगात जगातला अर्थ जर घेतला तर तो आहे, पण आध्यात्मिक जीवनामध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्ही देवाचं मूल आहात. आणि जर तुम्ही आणि मी शहाणा आहे तर आमचा स्वर्गीय बाप आमच्याबद्दल काय होतो, सुखी, आनंदी होतो. आणि मुलगा मूर्ख तर म्हटलं आई दुःखी, आई म्हणजे मंडळी असं म्हटलंय. जर आपण मूर्ख आहोत तर मग आपली मंडळी काय होते, दुःखी होते. तो का म्हणतो मुलगा शहाणा तर बाप सुखी. दुष्टांबद्दल काय म्हटलंय, वाईटाबद्दल काय म्हटलंय? आणि या दोन्ही गोष्टी शिकत असताना आपल्याला आपल्या जीवनाकडे जायचं आहे. हे ख्रिस्ती जीवन आपण जगत असताना कशा पद्धतीने जगत आहोत ते आपल्याला पाहायचं आहे. असं म्हणलंय की दुष्टाईने मिळवलेली संपत्ती, तो म्हणतो हितकर नाही. त्यानं लिहून ठेवले हजारो वर्ष अगोदर. स्पष्ट जास्त खोलून सांगण्याची किंवा त्यामध्ये अगदी काय उलगडा करण्यात असं काय अवघड नाही. तर म्हणतो दुष्टाईनं मिळवलेली संपत्ती हितकर नाही, पण धार्मिकता मरणापासून मुक्त करते. बोलो हालेलुया. एकदा प्रभूसाठी जोरदार बोले हालेलुया. ते वचन ऐका, ते ग्रहण करा, ते अंतःकरणावर लिहा, ते अंतःकरणामध्ये आतपर्यंत शिरू द्या. फक्त सैतानाला सांगा की येशूच्या नावात माझ्यापासून निघून जाऊ दे. देवाचं वचन सांगतो, येशू ख्रिस्ताची परीक्षा झाली, त्याला डोंगरावर घेऊन गेला सैतान आणि सैतान त्याला म्हणतो की तू जर देवाचा पुत्र आहे तर या डोंगरावरून खाली उडी मार, देवदूत येतील आणि तुला काय करतील, झेलून धरतील. बोलो हालेलुया. येशूची परीक्षा झाली. तुम्ही आणि मी तर मनुष्य आहो, आम्हाला अनेक प्रकारच्या परीक्षेतून जावं लागेल, अनेक प्रकारच्या संकटातून जावं लागेल, अनेक प्रकारच्या त्रासांना सामोरे जावं लागेल. तेव्हा काय कराल? तेव्हा सांगा, वचन में लिखा है, वचनात लिहिलंय माझ्यासाठी, ते वचन माझ्याकरिता कार्य करते. येशू काय म्हणाला? वचनात असं लिहून ठेवलंय की आपला देव परमेश्वर याची परीक्षा पाहू नको. शास्त्र काय सांगतं पहा, काय म्हणते त्यानं? दुष्टाईने मिळवलेली संपत्ती, वचनात लिहिले, दुष्टाईने मिळवलेलं धन, दुष्टाईने मिळवलेली संपत्ती ती काय करत आहे? माणसाला नष्ट करत आहे. आणि मग तुम्ही पाहाल की ज्यांना ज्यांना जगामध्ये जीवन जगत असताना मिशनऱ्यांची संपत्ती खाल्ली, ज्यांना ज्यांना मिशनरी लोकांना लुटलं, ज्यांना ज्यांना मिशन बुडवले, ज्यांना देवाची संपत्ती खाल्ली, तुम्ही पुढे पाहाल, तुम्ही पाहिलेलं आहे. लिहून ठेवतो आज लिहा, कदाचित उद्या मी नसेल, कदाचित उद्या मी मृत्यू झाले असेल, कदाचित मी नसेल, पण देवाचं वचन राहणार आहे. तुम्ही पाहाल, जे नवीन लेकरं आहेत त्यांनी शिका, कधीही देवाच्या संपत्तीला दुष्टाईने पाहू नये. कदाचित क्षणिक आम्हाला सुख मिळतं, पण नंतर बायबल सांगतं की संपूर्ण घर नष्ट होतं, या भूतलावर काही सुद्धा राहत नाही. फक्त सांगण्याच्या गोष्टी नाही का, देवाच्या वचनात स्पष्ट लिहिलंय. सगळं काही संपून जातं, कोणी सुद्धा मागे राहत नाही. आमचा वंश, आमची पिढी, आमचं घर, आमचे लेकरं, आमची पत्नी, आमचा पती आशीर्वादित व्हावं म्हणून आज संधी आहे, माघारी फिरा. संधी आहे, त्या पापाला टाकून द्या, त्या दुष्टाच्या धनाला सोडून द्या, परमेश्वराकडे चला. शास्त्र सांगतं मी काही उन्हा पडू देणार नाही. बोला हालेलुया. तर म्हणतो मी स्वर्गातून आकाश कपाटे उघडून तुम्हाला आशीर्वाद देईल आणि इतका देईल की जागा पुरणार नाही, कोणताही आजार तुमच्या घरावर येणार नाही. त्या आजारामध्ये माझ्या घरामध्ये तुला जागा नाही, माझ्या जीवनामध्ये तुला जागा नाही, माझ्या घरात माझ्या लेकरांसाठी तुला जागा नाही. मी येशूचा आहे, माझं घर येशूचं आहे. आणि शास्त्र सांगतं आम्हाला कशाचीच भीती बाळगण्याची गरज नाही जेव्हा परमेश्वर आमच्या बरोबर आहे.
बायबल आम्हाला हजार वर्षांपूर्वी लिहून ठेवताना सांगतो की मृत झालेलं आम्ही ख्रिस्ती जीवन जगतो जेव्हा आम्ही त्या परमेश्वरापासून दूर आहोत. तीन प्रकारचं जीवन आहे. पहिलं जीवन आहे ते म्हणजे कसं आहे, मृत झालेलं ख्रिस्ती जीवन. आम्हाला वाटतं आम्ही जिवंत आहोत, आम्हाला वाटतं आम्ही प्रार्थना करत आहोत, आम्हाला वाटतं आम्ही धार्मिक आहोत, आम्हाला वाटतं आम्ही चर्चला जातो, पण ते मृत झालेलं जीवन आहे जेव्हा अंतःकरणामधून परमेश्वराची आग विझून गेलेली आहे, परमेश्वराची वचनाची आग विझून गेलेली आहे आणि आम्ही दुष्टाईमध्ये आमचं जीवन जगत आहोत. आम्हाला वाटतं सर्व काही ठीक चाललंय असं आम्हाला वाटतं, पण शास्त्र सांगतं आम्ही काय करत आहोत, मेलेलं ख्रिस्ती जीवन जगत आहोत. मेलेलं. मत्तय वर्तमान याचा सोळावा अध्याय आणि वचन सव्वीस आपण वाचूया. लवकर लवकर वाचा म्हणजे आपल्याला पुढे जायचं. मत्तय वर्तमान अध्याय सोळा वचन सव्वीस.
मनुष्याने
तो म्हणतो पहा, मनुष्यानं सर्व जग मिळवलं आणि आपल्या जीवाचा नाश केला तर त्याला काय लाभ आहे?
सर्व जग आणि आपला जीव तर त्याला काय लाभ? अथवा मनुष्य
अथवा मनुष्य आपल्या जीवाबद्दल काय मोबदला मिळवेल?
आपल्या जीवाबद्दल काय मोबदला देणार?
काय मिळवलं त्यानं? स्वतःचा नाश केला. काय मिळवलं त्यानं? स्वतः नष्ट झाला. काय मिळवलं त्यानं? सगळं जग मिळवलं, पण आजार, दुःख, त्रास, पीडा, सगळ्या समस्या आमच्या जीवनात आहेत. शास्त्र सांगतो आनंदी जीवन देणं कोणाकडे आहे? येशूकडे. बोलो हालेलुया. मोठ्या म्हणजे हालेलुया. येशूला आमच्या जीवनामध्ये बोलवणं अत्यंत गरजेचं आहे. परमेश्वराला म्हणू की प्रभू आतापर्यंत मी पापामध्ये होतो, प्रभू आतापर्यंत मी नाशामध्ये होतो, प्रभू आतापर्यंत मला वचन समजलं नव्हतं. प्रियजनो, जेव्हा मी नीतिसूत्रे वाचायला घेतले, सुरुवात केली, ते वचन माझ्या हृदयाला टोचू लागले, ते वचन अंत अंतकरणामध्ये खोल जाऊ लागले, ते वचन अंतकरणातील पाप शोधू लागले, ते वचन बोलू लागले. परमेश्वर देवा बोलत आहे. तो सांगत की जा मंडळीला जाऊन सांग, तुला दिलेलं काम तुला करायचं आहे. पवित्र शास्त्र सांगतो, म्हणतो माझ्या मुला, माझ्या बाळा, माझ्या मुला, माझ्या लेकरा. तो म्हणत आहे माझ्या मुला, मुलगा शहाणा तर बाप सुखी. आणि प्रियांनो, जगातल्या बापालाही आणि स्वर्गीय बापालाही सुख द्यायचं असेल तर आम्हाला शहाणपण घेतलं पाहिजे आणि ते शहाणपण देवाच्या वचनामध्ये आहे. तो म्हणतो जो कबूल करून सोडून देतो त्याच्यावर दया होते. आम्ही परमेश्वराच्या जवळ येऊन आम्हाला सोडून द्यायचं आहे. देवा, मी मृत झालेलं ख्रिस्ती जीवन जगत होतो, त्याच रूढी आणि परंपरेने जीवन जगत होतो, मला आता बदलण्याची गरज आहे, मला आता त्या परमेश्वराच्या जवळ जाण्याची गरज आहे. त्या मृत्यू झालेलं जीवन टाकून द्यायचं. तो म्हणतो मनुष्यानं सगळं जग मिळवलं. हे जग मिळवण्यासाठी आपण प्रत्येक दिवशी धडपड करत आहोत की घर मला हवं आहे, गाडी मला हवी आहे, बंगला मला हवा आहे, नोकरी मला हवी आहे, हे मला हवं आहे, ते मला हवं आहे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे, आम्ही धावत आहोत. पण शास्त्र सांगतं तोच आपल्या प्रियजनास लागेल ते म्हटले कधी देतो? झोपेतही देतो. आणि म्हणून आम्हाला देवाचं होणं फार गरजेचं आहे. जेव्हा आम्ही देवाचं होऊया, आम्ही ती झोप सोडून देऊ. बोला हालेलुया. त्या झोपेला म्हणे येशूच्या नावामध्ये माझ्या कुटुंबापासून निघून जा. त्या आजारामध्ये येशूच्या नावामध्ये माझ्या घरामधून निघून जा. त्या आजारावर तुम्हाला सत्ता दिली आहे, त्या आजारावर तुम्हाला अधिकार दिला आहे, त्या रोगावर तुम्हाला अधिकार दिला आहे. त्यासाठी प्रार्थना करा, त्यासाठी उपवासामध्ये जा. प्रत्येक दिवशी किमान एक तास तरी आम्हाला परमेश्वराच्या जवळ जाऊन प्रार्थना केली पाहिजे. आणि जर करत नसेल तर प्रियजन, आम्ही अजूनही मेलेलं ख्रिस्ती जीवन जगत आहोत. आम्हाला कधीच ख्रिस्ताचा अनुभव येणार नाही. अनेक वर्ष जातील पण आमच्यात बदल घडणार नाही, कारण आम्ही फक्त आणि फक्त धार्मिक जीवन जगत आहोत. आम्ही भक्तीला येतो आणि घरी जातो, पण ते जीवन मृत्यू झालेलं आहे. तो म्हणतो मनुष्यानं सर्व जग मिळवलं आणि स्वतःचा नाश केला तर त्याला काय लाभ आहे? पुढे म्हटलंय त्याने, पण धार्मिकता मरणापासून काय करीते? मुक्त करीते. आणि सगळ्यात वाईट जर जगात काय असेल, काय आहे? बोला हालेलुया. समजतंय का सर्वांना? मोठ्याने बोला हालेलुया. सगळ्यात वाईट काय आहे? मृत्यू. काय आहे? मृत्यू. आवडतं कोणाला की आपण म्हणतो की आज जातो आणि मी मृत्यू घेतो? आवडतं का? डॉक्टरांनी सांगितलं ना की तुम्हाला बरं नाही, लवकर काळजी घ्या, तरी आपण सगळं सोडून देतो नाही, पहिले रिपोर्ट करूया. भीती वाटते सगळ्यात जास्त कशाची माणसाला? मरणाची. पण शास्त्र सांगतं ते जीवन देणं देवाच्या हातात आहे. बोला हालेलुया. ते जीवन कोणाकडे आहे? परमेश्वराच्या हातात आहे. परमेश्वर म्हणतो की जीवन माझ्याजवळ आहे, मी जीवनाचा झरा आहे, मी जीवनाची भाकर आहे, मी जिवंत पाण्याचा झरा आहे. जो कोणी मजकडे येईल आणि पेईल त्याला पुन्हा तहान कधी लागणार नाही. प्रियजन हो, शास्त्र सांगतं धार्मिकता मरणातून मुक्त करीते. आम्हाला धार्मिकतेमध्ये वाढत आणि वाढत आणि वाढत चालायचं आहे. मृत्यू झालेलं जीवन टाकून द्या, मेलेलं ख्रिस्ती जीवन सोडून द्या, सणापुरतं जीवन जगणं सोडून द्या, नाताळापुरतं जगणं सोडून द्या, ईस्टरपुरतं जगणं सोडून द्या. आता नव्यानं उठून आम्हाला तयार होणं गरजेचं आहे. प्रार्थनेमध्ये प्रति दिवशी आम्हाला वाढायचं आहे. कोणाच्याही घरी प्रार्थना आहे, फक्त समजणं उशीर आहे. आम्हाला धावत गेलं पाहिजे. शास्त्र सांगतं देवाचे शिष्य, देवाने निवडलेले लोक असं म्हणलं की प्रार्थनेत आणि भाकर मोडण्यात तत्पर होते. रोज एकमेकांच्या घरी जाऊन ते प्रार्थना करत होते. प्रार्थनेशिवाय आमचं जीवन शून्य आहे, कारण फक्त आणि फक्त आणि फक्त आणि फक्त देवाबरोबर बोलण्याचं एकच साधन आहे, देवाला सांगण्याचं एकच साधन आहे, देवाचं ऐकण्याचं एकच साधन आहे, आणि ती म्हणजे फक्त प्रार्थना. बोला हालेलुया, बरोबर हालेलुया.
आणि हीच प्रार्थना सैतान तुम्हाला करू देत नाही. हीच प्रार्थना सैतान आम्हाला करू देत नाही. प्रार्थनेच्या साठी पुष्कळ अडखळणं निर्माण होतात. लेकरं रडायला सुरुवात करतात, कुणाचा तरी फोन येतो, निराशा निर्माण होते, शब्द सुचत नाहीत, पाप आठवतं, काहीतरी काम आठवतं, सैतान आम्हाला बांधून टाकतो. सैतान सांगतो तुझी प्रार्थना ऐकली जाणार नाही, तू चांगला नाही. मी तुम्हाला आश्वासन देतो, जेव्हा तुम्ही प्रार्थनेमध्ये वाढाल या वर्षामध्ये तुमचे कितीही दिवसाचं काम अडलेलं असू द्या, ते काम राहणार नाही. मी तुम्हाला सांगतो, परमेश्वराचं वचन सांगतो, जेव्हा तुम्ही आणि मी देवाबरोबर बोलणार आहोत, या वर्षामध्ये एकही मनुष्य आमच्या मंडळीमध्ये आजारी राहणार नाही. बोला हालेलुया. सगळे आजार निघून जातील. फक्त आम्हाला प्रार्थनेमध्ये तयार व्हायचं आहे. मृत्यू झालेले जीवन सोडून द्यायचं आहे. दुसरं जीवन आहे. पहिले जीवन कोणतं आहे? बोला, कोणतं आहे? मृत्यू झालेले, मेलेलं ख्रिस्ती जीवन कोणतं आहे? मेलेला माणूस प्रार्थना करू शकतो का? जर आम्ही प्रार्थना करत नाही तर कशा आहोत? बोला, मेलेला आहोत. आम्ही शास्त्र वाचत नाही तर कशा आहोत? मेलेला आहोत. आम्ही धन्यवाद देत नाही तर कशा आहोत? मेलेला आहोत. बोला हालेलुया. शेजारच्याला सांगा मी जिवंत आहे. बोला शेजारच्याला सांगा मी जिवंत आहे. येशू माझ्या जीवनात काम करत आहे. आणि तुम्हाला समजेल की तुम्ही जिवंत आहात. मेलेल्या माणसाला तुम्ही कितीही सांगितलं तो ऐकेल का? नाही ऐकणार. कारण तो काय झाला? मरून गेला. मग लोक त्याचं नाव सुद्धा घेत नाही. काय म्हणतात? बॉडीला हलवा, लवकर निघा, तयारी करा. मग मेलेला आहोत का आपण? बोला हालेलुया. कशा आहोत आपण? जिवंत आहोत. मग जोरदार म्हणा हालेलुया. आमेन. जिवंत आहात. दुसरा ख्रिस्ती जीवन आहे ते म्हणजे शारीरिक ख्रिस्ती जीवन. कसं आहे? शारीरिक, शरीरासाठी जगणारं ख्रिस्ती जीवन. फक्त मला आरशात बघायचं आहे, पावडर लावलाय का बराबर, मेकअप आहे का, सुंदरता आहे का, कपडे चांगले आहे का, शरीरासाठी जगणार. राहू दे, राहू दे, आता नको नको, जरा एक तास झोपू द्या. शास्त्र सांगतं, अरे आळशा उठ, अरे आळशा उठ आणि मुंगीकडे जा, तिचं वर्तन पाहून तरी शहाणा हो. तो काय म्हणतो? मुंगी आपलं अन्न साठविते. बायबल सांगतो, जो आईबापांना खेद देतो, जो मुलगा तरुणपणात काय करतो? झोपा काढतो. तरुणपणी झोपणार, म्हातारपणी काय करणार? मग दिसत नाहीत पण तरी कामाला जावं लागतं का? कारण तरुणपणात काय केलंय? झोपा खाल्ल्या. आता शिकायचं वय आहे. शास्त्र सांगतो शारीरिक ख्रिस्ती जीवन हे फक्त शरीरासाठी जगत आहे. खायचं आहे ते शरीरासाठी, झोपायचं आहे ते शरीरासाठी, काळजी घ्यायची ती शरीराची, सगळं काय करायचं शरीराचं, आत्म्याचं काही घेणं देणं नाही.
आणि मग आम्हाला पाहायला मिळतो, शारीरिक ख्रिस्ती जीवन जगत असताना आम्ही देवापासून दूर निघून जातो. फक्त आम्हाला शरीराचीच काळजी पडलेली असते. बायबल सांगतं शारीरिक ख्रिस्ती जीवन आम्हाला टाकून द्यायचं आहे. आम्ही आमच्या जीवनात ठरवायचं, मी शारीरिक ख्रिस्ती जीवन जगतो का आत्मिक ख्रिस्ती जीवन जगतो? माझा आत्मा त्या ख्रिस्तासाठी तहानेला झाला आहे का? स्तोत्र बेचाळीस मध्ये म्हटलंय की हरणी जशी पाण्याच्या प्रवाहासाठी लपते तसा आहे देवा माझा जीव जिवंत देवासाठी तहानेला झाला आहे. माझा जीव जिवंत देवासाठी भुकेला झाला आहे. मला त्या ख्रिस्ताची तहान लागली आहे, मला ख्रिस्ताची ओढ लागली आहे. शास्त्र सांगतं जेव्हा तुम्ही आणि मी त्या ख्रिस्ताकरिता तहानेला होणार आहे तेव्हा त्या देवाचं नाव उंच होणार आहे आमच्या जीवनामध्ये, तेव्हा त्या ख्रिस्ताचं लेकरू आम्ही होणार आहे. तिसऱ्या वचनामध्ये काय म्हटले वाचा, काय म्हटले? परमेश्वर धार्मिकाच्या जीवाची उपासमार होऊ देत. बोला मोठे ना हालेलुया, मोठे बोला हालेलुया. त्या वचनाचा अर्थ समजून घ्या, त्या वचनाची गहराई समजून घ्या, त्या वचनाची खोली समजून घ्या, त्या वचनामध्ये काय परमेश्वराने सांगितले समजून घ्या. मोठा अद्भुत अर्थ त्यामध्ये लपलेला आहे. तो म्हणतो धार्मिकाचं जीवन उपाशी राहणार नाही, त्याचा जीव उपाशी राहणार नाही, त्याला अन्नाची पाण्याची वाण पडणार नाही. पण त्यासाठी काय असलं पाहिजे? धार्मिक. आमचं कुटुंब धार्मिक आहे, प्रार्थनेला जात आहे. माझी पत्नी प्रार्थना करत आहे, माझे पती प्रार्थना करत आहे, माझे लेकरं प्रार्थना करत आहे. शास्त्र सांगतं देव काळजी घे. एलियाला देवानं कावळ्याच्या द्वारे मटण आणि भाकरी पुरवल्या. कावळा कोणाला देतो का काही? तो घेऊन जाईल हातातलं. पण काय म्हटले, त्या कावळ्यानं पुऱ्या आणि मटण आणून देवाच्या दासाला पुरवलं. कारण तो धार्मिक आहे, कारण तो सात्विक आहे, कारण तो सरळ आहे, तो परमेश्वराला घेऊन चालणार आहे. परमेश्वराने त्याला सांगितलं, जा त्या ओळाचं पाणी आटणार नाही, तुला अन्न कावळा पुरवेल. जेव्हा आम्ही धार्मिक आहोत, काय म्हटलंय, परमेश्वर धार्मिकाच्या जीवाची उपासमार होऊ देणार नाही. आम्ही धार्मिक आहोत, आम्ही प्रार्थना करणारे आहोत, आम्ही देवाच्या वचनावर भरोसा ठेवणारे आहोत. देवाचं वचन आम्हाला सांगतो, आमच्या घरामध्ये कधीही अन्नाची उणीव पडणार नाही, आम्हाला राशनची चिंता पडणार नाही, आम्हाला काय खावं याची काळजी करत बसावं लागणार नाही. कारण आम्ही शारीरिक ख्रिस्ती जीवन जगत नाही, आम्ही धार्मिक ख्रिस्ती जीवन जगणारे आहोत. आणि बायबल सांगतं की बदल आमच्या जीवनामध्ये, बदल आमच्या मंडळीमध्ये, बदल आमच्या घरामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. बदल घडण्यासाठी धार्मिकतेमध्ये वाढायचं आहे. आणि म्हणून आपण प्रार्थनेला सुरुवात करणार आहोत की प्रार्थना मंडळीमध्ये झाल्या पाहिजे, प्रार्थनेमध्ये वाढलं पाहिजे, प्रार्थनेमध्ये टिकलं पाहिजे.
तिसरं ख्रिस्ती जीवन आहे आणि ते ख्रिस्ती जीवनाला काय म्हटलंय? आत्मिक ख्रिस्ती जीवन. आत्म्यानं भरून जगणारे ख्रिस्ती लोक. आणि त्याचा पहिली आणि महत्वाची गोष्ट आहे, आत्मिक ख्रिस्ती जीवन जगणाऱ्या माणसाला पहिली गोष्ट राग येत, बोला राग येत, राग येत, राग येत, राग येत नाही. आत्मिक प्रभू येशू ख्रिस्त होता आणि म्हणून असं म्हटलंय, प्रभूच्या तोंडावर थुंकले. त्यानं काय म्हटलं, हे काय करतात यांना समजत नाही. त्याला मारलं तर म्हणलं हे काय करतात यांना, आम्ही जर आत्मिक आहोत ना, आपाप लोकांना समजेल की नाही हे लोक धार्मिक आहेत, काय पण करा हे काय उत्तर देत नाही. शास्त्र सांगतं आमचा सूड घेणारा परमेश्वर आहे. बोला हालेलुया. देवाचा दास एक टकला होता अलीशा, तो रस्त्याने चालला आणि लेकरांना चिडवलं, टाकल्या. त्याने काहीच नाही केलं, फक्त वळून त्या लेकरांकडे पाहिलं. वळून त्या लेकराकडे काय केलं, पाहिलं. असं म्हणले जंगलातून अस्वल आले, त्या लेकरांना फाडून टाकलं. बायबल सांगतं माझा सेवक माझ्या डोळ्यातील बाहुलीप्रमाणे आहे. आम्ही जेव्हा देवाचं लेकरू बनतो, देवाचा सेवक बनतो, देव आमची काळजी घेतो. आमचं युद्ध लढणारा कोण आहे? परमेश्वर देव आहे. आम्हाला प्रत्युत्तर करण्याची गरज पडत नाही, देव आमचं प्रत्युत्तर आहे. म्हणून आम्हाला धार्मिक ख्रिस्ती जीवन जगायचं आहे. ख्रिस्ताप्रमाणे आमच्या जीवनामध्ये आम्हाला कशाचीच वाण पडणार नाही. मग तो स्तोत्र एक मध्ये म्हणतो, धन्य तो पुरुष जो दुर्जनांच्या मसलतीने चालत नाही, पापी जनांच्या मार्गात उभा राहत नाही आणि निंदकाच्या बैठकीत बसत नाही. तर परमेश्वराच्या नेमशास्त्रात रात्रंदिवस काय होतो, रमतो, त्याचं मन करीतो. आणि मग पहा धार्मिकता ही आकाशापर्यंत पोहोचली जात आहे. परमेश्वर आमच्याकरिता स्वर्गामध्ये आनंद करत आहे. तो म्हणतो हे माझं लेकरू आहे, ही माझी कन्या आहे, हे माझे राष्ट्रीय याजक गण आहेत, हे माझे लोक आहेत, हे ख्रिस्ताचे लोक आहेत. हे होण्याकरिता आम्हाला आता सोडून द्यायचं आहे जुनं जीवन, टाकून द्यायचे ते जुने कपडे, टाकून द्यायचे ते जुनं सोड, सगळं सोडायचं आहे आणि परमेश्वराच्या समोर जायचंय. बदल घडवणारा देव आहे. देव म्हणतो मी पुन्हा परत तुम्हाला करेल, जे सगळं काही तुमच्याकडून हिरावून घेतलंय ते मी तुम्हाला परत वापस करेल. देव म्हणतो मी तुम्हाला कधीच टाकणार नाही. आम्ही आमच्या विचारांना थांबूया. पंच्याण्णव टक्के जवळजवळ विचार माणसाचे रोज सकाळी उठल्याबरोबर निगेटिव्ह येतात. वाईट विचारांना सुरुवात होते उठल्याबरोबर. आपण याला त्याला वाईट बोलायला सुरुवात करतो, लोकांच्या बद्दल वाईट बोलायला सुरुवात करतो, लेकरांच्या बद्दल वाईट बोलायला सुरुवात करतो. शास्त्र सांगतं जसं बोलाल जसं बोलाल तसं घडायला सुरुवात होते. कारण सैतान सांगतो जा, आपण म्हणतो जा मला बरं वाटत नाही, सैतान म्हणतो शील लगेच आजार त्याच्या सुरू हो. आपण म्हणतो की माझी तब्येत सकाळी रात्री चांगली होती, सकाळी खराब झाली.
सकाळी उठल्याबरोबर सांगा, आजाराला माझ्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारे थारा नाही. हालेलुया. निघून जा आजार, येशूच्या नावामध्ये निघून जा. कामाला सांगा, माझं आजचं सगळं काम यशस्वी होईल, कारण तो येशू माझ्या बरोबर आहे. तो माझी आकडी आणि माझी काठी आहे, तो मला धीर देतो. बोलो हालेलुया. स्तोत्र तेवीस मध्ये लिहून ठेवलं आमच्याकरिता. म्हणतो तो तुझ्या शत्रूच्या देखत. कधी? शत्रूच्या देखत. शत्रू जेव्हा होतील ना, अगोदर ताट नाही, लक्षात घ्या. हालेलुया. अगोदर ताट मिळणार नाही, बिर्याणी मिळणार नाही, खायला मिळणार नाही. सगळं चांगलं असलं कोणी, सगळं चांगलं, याला काय गरज आहे? काय म्हटलंय? तो माझ्या शत्रूच्या देखत मग पुढे ताट वाढतो. बोला हालेलुया. जेव्हा शत्रू तयार होतात ना, देवा ताट वाढतो. काळजी करायची नाही, युद्ध परमेश्वराचं आहे. बोला हालेलुया. युद्ध परमेश्वराचं आहे. बोला हालेलुया. युद्ध परमेश्वराचं आहे, माझी लढाई नाही. त्या विचारांना सांगा, माझं चांगलंच होणार आहे, माझं कोणीच वाईट करू शकणार नाही. कुठली शक्ती माझं वाईट करू शकणार नाही, कुठली ताकद माझ्या लेकरांचं वाईट करू शकणार नाही, कोणतीही सत्ता माझ्यावर चालणार नाही, कारण तो परमेश्वर माझ्या बरोबर आहे. तो येशू माझ्या बरोबर आहे, तो इस्रायलाचा तारणारा माझ्या बरोबर आहे. मी परमेश्वराचा आहे, परमेश्वर माझा आहे आणि कोणतीच ताकद माझं काही करू शकणार नाही. त्या सगळ्या वाईट विचारांना धमकवा, सांगा मला प्रार्थनेला बसायचं आहे, कुठली ताकद माझ्यावर चालणार नाही. माझ्या घरामध्ये रोज प्रार्थना होईल. बोलो हालेलुया. माझ्या घरामध्ये रोज प्रार्थना होईल, माझे लेकरं प्रार्थना करतील, माझी सुनबाई प्रार्थना करेल, माझी सासूबाई प्रार्थना करेल, आम्ही सर्व त्या देवाचा धन्यवाद करू. प्रेम, असे दिवस येत आहेत जगामध्ये की आम्हाला प्रार्थना करण्याकरिता संधी मिळणार नाही. बोलो हालेलुया. दुःखाची गोष्ट आहे, असे दिवस लवकरच येणार आहेत. अकोल्याला एक चर्च आहे, त्याची न्यूजला बातमी आहे. ते सांगतात की धर्मांतर करत आहे, चर्च पाडून टाकायचं. जुनं चर्च आहे, पुष्कळ मोठं चर्च आहे, ऐतिहासिक चर्च आहे. आणि काय सांगत आहेत आम्हाला काय करायचं, सरकार काय सांगत आहे, लोक काय म्हणत आहेत, मोर्चा आहे. आता उद्या परवा त्यांचा रस्ता रोको आंदोलन आहे. कशासाठी? ते चर्च पाडायचं, बंद करायचं. फार कठीण दिवस येणार. येशूच्या काळातही असं घडलं, येशूच्या वेळेस सुद्धा ह्या गोष्टी घडल्या, म्हणून घाबरून जायचं नाही. इतक्यात शेवट नाही. प्रभू असं म्हणाला, ही तर सुरुवात आहे, हा तर आरंभ आहे. आणि म्हणून आम्हाला त्या देवामध्ये टिकून राहायचं आणि वाढायचं आहे. येशूला सांगा की मी मृत झालेलो ख्रिस्ती जीवन जगणार नाही. बोला हालेलुया. शेजारच्याला सांगा मी मृत झालेलो ख्रिस्ती जीवन जगणार नाही. बोला मोठ्याने, मला ऐकू नाही आलं, मी डोळे बंद केले. तुम्ही बोला शेजारच्याला, मी मृत्यू झालेलो ख्रिस्ती जीवन जगणार नाही. आमेन. मी शारीरिक ख्रिस्ती जीवन जगणार नाही.
मी आत्मिक जीवन जगणार आहे. मी आत्म्यासाठी जगणार आहे. मी येशूसाठी जगणार आहे. आमेन, आमेन. परमेश्वर देव बाप तुम्हाला या वचनांच्या खरी आशीर्वादित करो.